सांगली विभागामध्ये शहरी बस सेवेच्या फेऱ्या वाढवण्यात याव्यात अशी मागणी भाजप महिला मोर्चाच्या वतीने आज करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन महामंडळाचे विभाग नियंत्रक सुनील भोकरे यांना देण्यात आले. भाजप महिला मोर्चाच्या वतीने प्रदेश महामंत्री स्वाती शिंदे यांच्या समवेत जिल्हाध्यक्ष आणि पदाधिकारी यांनी निवेदन दिलं. महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रात प्रवास करीत असताना महिलांना पन्नास टक्केची सूट दिली होती, परंतु ही सूट स्थानिक बस सेवांना नव्हती. नुकताच शासनाने जी आर काढून सांगलीकरिता स्थानिक बसमध्ये प्रवास करणाऱ्या महिला प्रवाशांना पन्नास टक्के सवलत जाहीर केले. त्याप्रमाणे पासष्ट ते पंच्याहत्तर वर्षांपर्यंतच्या नागरिकांना पन्नास टक्के सूट जाहीर केली आणि पंच्याहत्तरच्या वरच्या लोकांना मोफत प्रवास जाहीर केला. सध्या परिस्थितीमध्ये सांगली आगाराकडे फक्त वीस गाड्या सांगली आणि वीस गाड्या मिरज येथे आहेत. सांगलीपासून वीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावांमध्ये स्थानिक शहरापासून बस ये जा करतात, परंतु सध्या प्रवाशांची संख्या प्रचंड जास्त झालेली आहे. त्यामुळे बसची प्रवाशांची क्षमता पन्नास ते साठ असताना देखील बसमधून शंभरभर प्रवासी प्रवास करत असतात. या साऱ्यांचा विचार करून बसच्या फेऱ्या तातडीने वाढवाव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली.